जय महाराष्ट्र मित्रांनो, महाराष्ट्रात एक असे चमत्कारिक गाव आहे ज्या ठिकाणी घरच काय बँकांना देखील दरवाजे नाहीत. दरवाजे नसल्यामुळे कोणीही अगदी सहज घरात किंवा बँकेत प्रवेश करू शकतो. मात्र असे असले तरी कुणीही या गावात चोरी करण्याची हिंमत करत नाही. तर मित्रांनो, कोणतं आहे हे गाव, या गावाची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा आणि आपल्या चॅनलवर पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला Subscribe करून घ्या, जेणेकरून अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला या ठिकाणी भेटत राहतील. शनी शिंगणापूर गावातील लोकांची शनिदेवावर प्रचंड श्रद्धा आहे. यामुळे कोणी घरांना दरवाजे लावण्याचा प्रयत्न देखील करत नाही. गावात कोणी चोरी करण्याचा प्रयत्न केला तर त्याच्या मागे 7.5 वर्षांच्या अशुभ कालावधीचा शाप शनिदेव देतात असे येथील ग्रामस्थ मानतात. घरांना दरवाजे नसताना देखील गावात चोरीसारख्या घटना घडत नाहीत. यामुळेच इथं घरं, सर्व कार्यालये तसेच बँकांना देखील दरवाजे नाहीत. शनी शिंगणापूर गावातील स्थानिक लोकांना असा विश्वास आहे की गावातील शनिदेव त्यांचे संरक्षण करतो आणि प्रत्येक संकटातून त्यांना वाचवतो. शनी शिंगणापूर हे महाराष्ट्रातील जागृत देवस्थान आहे. भाविक मोठ्या श्रद्धेने शनिदेवाच्या दर्शनासाठी येतात. शनी मंदिरामुळे गावाच्या नावात शनी जोडले गेले आहे. अहमदनगरपासून 30 किलोमीटर अंतरावर नेवासा तालुक्यात सोनई गावापासून जवळच शनी शिंगणापूरचे हे प्रसिद्ध तीर्थक्षेत्र आहे. शनी शिंगणापूर हे महाराष्ट्रातील एकमेव गाव आहे जिथे घरांना दरवाजे नसतात. यामागे ही रहस्यमय कारण आहे. तर मित्रांनो, महत्त्वपूर्ण असा व्हिडिओ होता. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला Subscribe करून घ्या. धन्यवाद.